जळगाव शहरातील शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुरू असलेल्या एका कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकला असून योगेश्वर नगर परिसरात ही कारवाई करण्यात आल्याची माहिती आज दिनांक तीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे. कुंटणखाना चालवणाऱ्या मालकासह दोन महिला आणि एका पुरुषाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे अवैध धंदे चालवणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. योगेश्वर नगर भागात चोपा पद्धतीने वेश्याव्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांना मिळाली होती. त्या मार्गदर्शनाखाली या पथकाने सापळा रचला असून खात्री पडताच पोलिसांनी संबंधित ठिकाणी अचानक धाड टाकली. या छाप्यात घटनास्थळी कुंटणखाना चालवणाऱ्या मालक आणि दोन महिला मिळून आल्या असून पोलिसांनी यांना ताब्यात घेतले असून भरवस्तीत सुरू असलेल्या या प्रकारामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. या कारवाईच्या यशस्वीतेसाठी पोलीस हवालदार रवींद्र मोतीराया, आवेश शेख, अमोल ठाकूर, प्रणय पवार, कर्मचारी स्मिता पाटील यांच्यासह शनीपेठ पोलिसांनी यावेळी ही कारवाई केली आहे.